महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातून ही ठिणगी आता आम्ही टाकलेली आहे आणि ही ठिणगी महाराष्ट्रभर वणवा घेतल्याशिवाय राहणार नाही आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्याराला पोलीस यंत्रणा तीनशे दोन मध्ये अटक केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत.
जेव्हा आंदोलनकर्ते कार्यकर्ते असतात त्यांचं रक्षण करण्यासाठी पोलीस प्रशासन असतं, मात्र त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून हत्या करण्यात आली ही अत्यंत गंभीर बाब आहे.
याच्या विरोधात जनतेने मोर्चा काढण्यापेक्षा संसदेमध्ये त्या अध्यक्षाने अमित शहाला तात्काळ बडतर्फ करायला पाहिजे होतं, त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे होतं. कारण बाबासाहेब आंबेडकरचा अपमान म्हणजे या देशाचं संविधान निर्माते हे राष्ट्रपुरुष आहेत बाबासाहेब आंबेडकर, म्हणून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अमित शहाला त्या ठिकाणी अटक करायला पाहिजे होती.
गृहमंत्री जे अमित शहा आहेत त्यांनी बाबासाहेबांविषयी जो अवमानकारक असे शब्द वापरले आहेत, अमित शहा यांची केंद्रातून हकालपट्टी करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जो जातीवाद या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, या बीजेपी शासनामध्ये जो चालू आहे तो तात्काळ बंद करायला पाहिजे.
आज बीड शहरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या स्मारकापासून संविधान बचाव जन आक्रोश मोर्चा निघालेला आहे. यामध्ये हा आक्रोश काय आहे, कशा पद्धतीने हा समाज पूर्णपणे या ठिकाणी एकवटलेला आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अनेक घोषणाबाजी देखील या ठिकाणी करण्यात आलेले होते. डॉक्टर साहेब, काय सांगाल, एक सामाजिक चळवळीतून तुम्ही बीड जिल्ह्यात काम करतायत, हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी निघतोय, काय सांगाल?
या ठिकाणी सामाजिक चळवळ म्हणण्यापेक्षा आम्ही सगळे या ठिकाणी बीड शहरातले आंबेडकरवादी आहोत, जे संविधानाला मानणारे आहोत आणि संविधान बचाव मोर्चा आज बीड या ठिकाणी काढला आहे. जर आपण पाहिलं तर संपूर्ण देशामध्ये वातावरण जेव्हापासून भारतीय जनता पक्षाचं सरकार आलेलं आहे ते सरकार मनुवादी आहे, संविधान विरोधी सरकार आहे ते. त्यामुळे वारंवार ज्या पद्धतीनं पाठीमागे आता अमित शहा जे गृहमंत्री आहेत, संविधान पदावर आहेत, त्यांनी ज्या पद्धतीनं अपमान केला संविधानाचा, हा समस्त बाबासाहेब आंबेडकर यांच्या समर्थकांचा, जनतेचा अपमान आहे. त्यामुळे आमची अशी मागणी, त्यांनी एक तर राजीनामा द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट, शहीद सोमनाथ सूर्यवंशी ज्यांची हत्या झाली, खरं पाहायला गेलं तर संविधान मोर्चाच्या दरम्यान जेव्हा आंदोलनकर्ते कार्यकर्ते असतात त्यांचं रक्षण करण्यासाठी पोलीस प्रशासन असतं, मात्र त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून हत्या करण्यात आली ही अत्यंत गंभीर बाब आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे आंबेडकरवादी रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि त्यांना न्याय मिळवण्यासाठी.
नक्कीच यामध्ये अनेक मोर्चे देखील त्या परभणीच्या प्रकरणावर निघले, त्यानंतर जन आक्रोश मोर्चा आज पुन्हा बीडमधून निघतोय. अमित शहांचं देखील विरोधात घोषणाबाजी केली जाते, काय भावना आहेत, काय सांगाल?
परभणीमध्ये पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झालेली आहे. ती हत्या पोलीस यंत्रणेने केलेली आहे. अद्यापपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांना अटक केलेली नाही. महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातून ही ठिणगी आता आम्ही टाकलेली आहे आणि ही ठिणगी महाराष्ट्रभर वणवा घेतल्याशिवाय राहणार नाही आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्याराला पोलीस यंत्रणा तीनशे दोन मध्ये अटक केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. आणि याच मागणीला घेऊन बीड जिल्ह्यामध्ये आज अमितजी शहा देशाचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी संसदेमध्ये सांगितलं की बाबासाहेब नाव घ्यायची यांची फॅशन झालेले. अमितजी शहा यांना मी सांगू इच्छितो, बाबासाहेब ही फॅशन झालेली नाही तर पॅशन आहे आणि ही तुम्हाला केरला पासून ते जम्मू काश्मीर पर्यंत सर्व आंबेडकरवादी, बहुजनवादी बांधवांनी संसदेमध्ये, लोकसभेमध्ये दाखवून दिलेली आणि त्याच अनुषंगाने आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून या बीडमधून या तुमच्या वक्तव्याचा निषेध करतो.
यामध्ये भव्य मोर्चा आज निघतोय, आक्रोश मोर्चा, काय भावना आहेत, काय सांगा?
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या व्यक्तीने जे काही बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केलेला आहे, हा संसदेमध्ये अवमान केलेला आहे आणि याच्या विरोधात जनतेने मोर्चा काढण्यापेक्षा संसदेमध्ये त्या अध्यक्षाने अमित शहाला तात्काळ बडतर्फ करायला पाहिजे होतं, त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे होतं. कारण बाबासाहेब आंबेडकरचा अपमान म्हणजे या देशाचं संविधान निर्माते हे राष्ट्रपुरुष आहेत बाबासाहेब आंबेडकर, म्हणून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अमित शहाला त्या ठिकाणी अटक करायला पाहिजे होती, परंतु सभापतीने हे केलं नाही, म्हणून जनता ही रस्त्यावर आलेली आहे. त्याच नंतर जे परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली त्याच्यावरून असं दिसतं की या देशामध्ये अजूनही बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलं त्याच्याबद्दल विष पेरण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टी करत आहे. आणि ज्या ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं सरकार येतं त्या त्यावेळेस संसदेमध्ये बाहेर सगळ्या ठिकाणी बाबासाहेबांचा अवमान होतो, संविधानाचा अवमान होतो. म्हणून आज बीडमध्ये परभणीमध्ये जे काही संविधानाची तोडफोड केली त्या लोकांना अटक करण्यासाठी, त्याचबरोबर पोलिसांच्या मारहाणीमध्ये जो त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचा बळी गेलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी, त्याच्यानंतर अमित शहावर गुन्हा दाखल करण्यासाठी, त्याचबरोबर मसाजोगमध्ये जे काही क्रूर हत्याकांड घडलेलं आहे त्यासुद्धा आरोपीला त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यासाठी हे बीडमध्ये आंदोलन केलेलं आहे. आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाहीत तर देशामध्ये आंदोलन होणार आहे.
काय संदेश देणार या आक्रोश मोर्चातून?
या मोर्चातून एवढंच मी सांगू इच्छितो की आपण हा मोर्चा जो काढायला लागलो तो एकतर शांततेतून आहे, लोकशाही मार्गातून आहे. आपल्याला कोणाच्याही वस्तूचं नुकसान करायचं नाही, गाड्यांचं नुकसान करायचं नाही, परंतु आपल्याला कायद्याने आपल्याला न्याय मिळवायचा आहे. आणि एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा, या ठिकाणी जर कोणी बीजेपीचा कार्यकर्ता असेल त्यांनी सुद्धा डोळे उघडे ठेवून लक्ष द्या की बीजेपीचं ज्या ज्यावेळेस इथं सरकार येतं त्या त्यावेळेस या देशातील सगळ्या जाती धर्मामध्ये त्यांनी भांडण लावायचं काम केलेलं आहे. परंतु आज लोक जागृत झालेत. या मोर्चामध्ये मराठा बांधव आहेत, ओबीसी बांधव आहेत, मुस्लिम बांधव आहेत, सगळ्या जणांनी या ठिकाणी एकी दाखवून या संविधान विरोधी भाजपच्या निषेधार्थ लोक जमा झालेले आहेत. म्हणून सगळ्यांनी आपण डोकं शांत ठेवून भारताचे संसदीय बुद्धीने एक नागरिक असल्यासारखं राहा आणि भाजपच्या विरोधात आंदोलन चालू ठेवा.
ताई, काय सांगाल की देवेंद्र फडणवीस यांचाही फोटो आहे, अमित शहा यांचाही आहे, विरोध करतायत, काय भावना आहेत, काय सांगाल?
माझ्या भावना अशा आहेत की परभणी येथे जो आमचा संविधान प्रेमी बंधू सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कोठडीमध्ये पोलिसांच्या हातून जो खून झाला आहे त्या पोलीस कर्मचाऱ्यावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात यावे आणि आमच्या ज्या निष्पाप महिला आहेत त्यांच्यावर ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी लाठीचार्ज केलेला आहे त्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली पाहिजे आणि आमचे.
गृहमंत्री जे अमित शहा आहेत, त्यांनी बाबासाहेबांविषयी जो अवमानकारक असे शब्द वापरले आहेत, अमित शहा यांची केंद्रातून हकालपट्टी करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जो जातीवाद या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, या बी जे पी शासनामध्ये जो चालू आहे तो तात्काळ बंद करायला पाहिजे. नाही तर जशास तसे उत्तर या बी जे पी सरकारला आम्ही पूर्ण बहुजनवादी लोक देऊ. आणि दुसरी गोष्ट, जो प्रत्येक ठिकाणी तुम्ही जातीचं भांडवल करून जे मोर्चे काढायला लागले त्यालाही विरोध आहे. इथं जो आमच्या बंधूचा जो खून झालाय त्या मारेकऱ्यालाही अटक करा, पण इथं वेगवेगळ्या जातीमध्ये जे भांडणं लावायचे काही बी जे पीचे कार्यकर्ते करत आहेत ते कृपया कुणी करू नये, एवढीच विनंती आहे. आणि आमची शासनाला एकच मागणी आहे की परभणी येथील जो आमचा सोमनाथ सूर्यवंशी बंधू आहे त्याची फास्टॅग कोर्टामध्ये लवकरात लवकर दखल घेऊन कारवाई करण्यात यावी व त्या पोलीस कर्मचाऱ्यांनाही खुनाच्या अंतर्गत दोषी करण्यात यावे.
नक्कीच जर पाहायला गेलं तर हा आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि यामध्ये सरळ सरळ अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी देखील या ठिकाणी केली जाते आहे. त्याचबरोबर परभणीचा जो सगळा प्रकार आहे त्यावर लवकरात लवकर निकाल देखील काढणं गरजेचं आहे, त्या पोलिसांना फाशीची शिक्षा देणं गरजेचं आहे असं या ठिकाणी या आक्रोश मोर्चातील आंदोलक या ठिकाणी म्हणताना पाहायला मिळत आहेत. आता हा नेमकं यापुढं कशा पद्धतीने हा आंदोलन पुढे चालणार आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. Lokasha टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.